अतिक्रमणाची खोटी नोटीस देणं स्वच्छता निरीक्षकाच्या चांगलंच अंगलट आलंय. राजकीय दबावात येऊन एका हाॅटेल चालकाला अतिक्रमणाची नोटीस. महापालिकेचा स्वच्छता निरीक्षक पाच हजार रुपयांची लाच घेताना अटक. सॅमसम छबुराव कसबे असं लाचखोर स्वच्छता अधीक्षकाचं नाव. शहरातील संभाजीनगर भागात नेमणूक असताना जुना जालन्यातील हाॅटेल व्यावसायिकाला दिली खोटी नोटीस. जालना शहरातील जुना जालना भागात राजकीय दबावात येऊन एका हाॅटेल चालकाला अतिक्रमणाची खोटी नोटीस देणं स्वच्छता निरीक्षकाच्या चांगलंच अंगलट आलंय. महानगरपालिकेच्या स्वच्छता निरीक्षक कसबेला पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडले. राजकीय दबावात येऊन कसबे यांनी एका हाॅटेल चालकास अतिक्रमणाची नोटीस बजावली होती. विशेष म्हणजे स्वच्छता निरीक्षक कसबे यांची नेमणूक जालना शहरातील संभाजीनगर भागात आहे. परंतु त्यांनी राजकीय दबावापोटी जुना जालन्यातील मिलन चौक भागातील हाॅटेल व्यावसायिकाला नोटीस दिल्याने नागरिकांमध्ये तर्कवितर्क लावल्या जात आहे. ती नोटीस रद्द करण्यासाठी आलेले आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडून पाच हजार रुपयांची लाच ही मागणी केली होती. मात्र तक्रारदार लाच देण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत विभागात तक्रार केली. त्यानंतर सापळा रचून आरोपी कसबे याला पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आले. दरम्यान या प्रकरणी आता सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरील कारवाई सापळा अधिकारी पोलीस अधीक्षक उपाधीक्षक दिलीप साबळे, लाच प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर, पोलीस निरीक्षक श्री केशव दिंडे, मार्गदर्शक संदीप आटोळे, पोलीस अधीक्षक लाच प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली मुकुंद आघाव, अप्पर पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर, राजीव तळेकर, पोलीस उपनिरीक्षक जी बी छत्रपती संभाजीनगर, पोलीस हवालदार जिवडे, पोलीस नाईक रवी काळे, अशोक नागरगोजे चालक, पोलीस अंमलदार रावते दैठणकर छत्रपती संभाजीनगर या पथकाने कारवाई केली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.